लाडक्या बहिणींची दिवाळी गोड होणार, ऑक्टोबरचा हप्ता हा लवकरच येणार. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होणार आणि त्यानंतर या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार, केवायसी संदर्भात काय नवीन अपडेट आलेली आहे, संपूर्ण सविस्तरपणे माहिती फक्त एका मिनिटात आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रात जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. तर ऑक्टोबरचा हप्ता हा तुमच्या खात्यात येत्या आठ दिवसात म्हणजे दिवाळीच्या दोन दिवस अलीकड किंवा दोन दिवस पलीकड मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे आणि त्यासाठी तुम्हाला केवायसीची गरज नाही. केवायसी न करता हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि त्यानंतर एक मोठी खुशखबरी, केवायसी करण्यासाठी पंधरा दिवसाची मुदत वाढ मिळालेली आहे आणि ज्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.